काय Lele, एवढे एक्सायटेड आज?
का नसणार मी, कारण अजून मी मँचेस्टरमध्ये आहे आणि आज वेगळ्या जागी चाललो आहे. मी ओल्ड ट्रॅफर्ड स्टेशनला उतरूनच जाणार आहे. फक्त याला cricket च्या मैदानावरती नाही, मी मँचेस्टर युनायटेडला चाललोय आणि ते सुद्धा मँचेस्टर युनायटेड विरुद्ध वेस्ट हॅमची मॅच बघायला. सगळं भरलेलं आहे, तुम्ही बघताय. त्यामुळे आता दंगा आहे तो लाईव्ह मॅच, फुटबॉल मॅच बघण्याचा. त्यामुळे मी एक्साइटेड आहे. बघूया काय मजा येते. ओल्ड ट्रॅफर्ड स्टेशनला उतरल्यानंतर मँचेस्टर युनायटेडचं ग्राउंड कुठे आहे हे विचारायची गरजच लागत नाही, कारण सगळ्यांचे पाय हे फक्त तिकडंच चालले. वातावरण बघा, मला या ग्राउंडची सवय आहे. हे ओल्ड ट्रॅफर्ड cricket चं ग्राउंड आहे, परंतु आज cricket नाही, थोडं पुढं जायचं आहे मँचेस्टर युनायटेडची मॅच बघायला. वातावरण बघा, वातावरण, मॅचच्या अगोदरचं वातावरण बघा फक्त तुम्ही. अफलातून. आपण इथे तर वातावरण बघा तुम्ही फक्त, मागचे पुतळे, आणि जर आम्ही इकडं फिरतो फिराय तिकडं. आता हे बघा, हे बघा, हे वातावरण कसं आहे बघा. श्रेया आणि कौस्तुभ हे माझे मित्रही सोबत आहेत आणि फोटोग्राफी करणारा विक्रांतही माझ्या सोबत आहे. त्यामुळे आता मॅच बघायची आहे, चला.
Please welcome our visitors, West Ham United. Old Trafford, please welcome